नमस्कार मित्रांनो, आशिष ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि इकडे बघताय, इकडे संदेश आहे, इकडे आलोय, तो पण आज चाललाय. तर सुरू करा या आजच्या या ब्लॉगला. चला.
गाडी आली ना, असाच आमचा एक ग्रुप आहे, त्याची पिकनिक गेलेली चिपळूणला.
बाबा बघ.
मला आता सांगितलं मिरजला गेली होती. नाही मामी, नियतीने जर ठरवलं ना तर प्रेमाची वाट मिरजवरून चिपळूणलाही जाते.
फिरवता का फिरव.
कसं बाबू, गाडी कशी चालवतो?
पुढे तुझ्या खोबऱ्याच्या गोड्या पागात ये.
चला बा, चला बा बा.
तर मित्रांनो, सुरू झालाय मुंबईमध्ये पावसाळा आणि इकडे भरतदा बघा <laughs> कवाळ तोडता. तर घाई झाली आहे पत्र्यावरती कागद टाकायची. कागद तर इकडे चांगला आहे, पण इकडे असा झाड आहे, ते झाड तोडतोय आणि फक्त वरती जे पातेर आहे पानं ती सर्व साफ करणार, बस एवढंच. आणि या साईडला पण ते दोघे आहेत दादा करतायत. आणि हा बघा इकडे काय करतोय,
ऊन लागतंय म्हणून.
ऊन लागतंय म्हणून. मस्त वाटतंय एकदम वरती. असं पत पत्र्यावर चढायची मजाच वेगळी आहे ना.
काय
आणि या साईडला इकडे बघताय आप्पापाडा, सरळ सरळ पूर्ण असं जंगल. आणि इकडे आली आहे कांदिवली या साईडला.
चांगली आहे.
हा कांदिवली. वा मस्त. तर चला आता पटापट अगोदर काम करूया.
नंतर बसू चहा प्यायला. मोठा मोठा पाणी पडला. एक साईड साफ झाले,
हा
एक साईड झाले म्हटलं साफ.
तेवढी एकच साईड करूया ना,
आता राहू दे, कारण पावसात बरं पडेल. ते जंगल राहू दे तिकडे.
मग बोंबील असतील ना.
काय
तर आता बघा एवढं झाड असं तोडून झालंय आणि आता हा पूर्ण पातेरा पूर्ण साफ करायचा आहे. आणि इकडे महाराज बसून आहेत,
जाम ऊन लागतंय.
ऊन खाता ऊन.
कुंभार कुंभार जाम.
पण मस्त वाटतं ना एकदम वरती.
हम्म
झाडामुळे आम्हाला थोडी सावली मिळते आतमध्ये.
हा, झाड झाडामुळे सगळं पूर्ण खाली थंड थंडावा. हा, आता मस्त वाटतं ना एकदम खुला खुला.
तुला तुला पण वाटतं ना, पण गेला.
मळपच अशी राव होईन जरा तर बरा होईल.
ठीक आहे तिथं.
हम्म, चल. तर मित्रांनो झालोय आता रेडी आणि इकडे बघताय संदेश आलाय रेडी होऊन. मगाशी होतो आम्ही पत्र्यावरती, तर एवढा ऊन लागत होता की काही शूटिंग करता बे- करता आलीच नाही, का शूट करायला भेटलं नाही. आणि पटापट साडेनऊ वाजताच एवढं ऊन होतं, तर आम्ही अगोदर काम करून घेतलं आहे, पूर्ण पत्रा वगैरे क्लीन केला आहे. आणि आलो मी घरी बारा वाजता आणि येऊन पटापट आंघोळ करून पूर्ण रेडी झालो आहे. आणि इकडे बघा संदेश पण रेडी होऊन आला आहे, इथे माझ्या इथे आला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे, स मी पण चाललो आहे संदेशला सोडायला. तर डायरेक्ट आता भेटू आपण दादर स्टेशनला. चला तर निघालोय मित्रांनो. इकडे बघा भरतदा आलाय सोडायला, बॅग बॅग घेतली खांद्यावरती आणि इकडे संदेश चाललाय लॅपटॉपची बॅग घेऊन. बस जास्त दिवसाचे कपडे नाही घेतलेत, त्यामुळे समजूया की जास्त जास्त दिवस जात नाही, पण त्याचा काय भरोसा नाही, अजूनपर्यंत सांगत नाही किती दिवस चाललाय असा. तर चला निघूया इथे, हा खेचत घेऊन चल. तर चाललोय मित्रांनो, चला. भरतदा आहे, प्रशांत आहे, चला. तर मित्रांनो आलोय आम्ही आता दादर स्टेशनला आणि इकडे बघताय संदेश इकडे उभा आहे आणि तिकीट काढण्यासाठी गेलेत प्रशांत आणि इकडे भरतदा गेलाय. तर सव्वा चारची ट्रेन आहे वंदे भारत. हा तर जाऊया आता खाली प्लॅटफॉर्मवरती. आता असे वाजले तीन. तर मित्रांनो आलोय आम्ही इथे प्लॅटफॉर्मवरती आणि इकडे बघताय आता ट्रेन नंबर लागेल बावीस बावीस पाच वंदे भारत सी इलेवन. इथे कोच आहे आणि इकडे हा संदेश उभा आहे. तर सी इलेवनमध्ये इथे हा बघा सी इलेवन इकडे दिसतोय, कॅमेऱ्यामध्ये येत असेल का मला माहिती नाही, पण सी इलेवन हा कोच नंबर आहे. आणि ही आली आहे आता लोकल. लोकल गेल्यानंतर मग येणार आहे वंदे भारत, येईल इथेच लागेल. तर इथून याचा ट्रे हे आहे आपला ट्रेन आहे.
आणि तो चाललाय कुठे ते आता आपण त्यालाच विचारूया. चला.
अपेक्षित.
आ, तर इकडे बघा संदेश उभा आहे. आणि संदेश कुठे चाललायस?
पुण्याला चाललोय रे.
पुण्याला चाललाय हा. तर किती दिवसांनी येणार आहे परत मुंबई?
चार पाच दिवस आहे मी तिकडे, एक वीक पूर्ण.
आ, तर एक वीक नंतर आपणाला परत भेटा भेटेल. तोपर्यंत आपण एक वीकमध्ये पूर्ण याला मिस करणार आहोत, एक वीकमध्ये पूर्ण.
हम्म
तर चाललाय आता, बघूया येईल, लवकरच येईल परत.
आता ट्रेन येईल माझी.
एका आठवड्यामध्ये परत आपणाला लवकरच व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर आता ट्रेन येऊ दे, ट्रेन आल्यावर ब- बघूया ट्रेन आली की. तर चला, तर स्वतःची काळजी घे आणि Call करत राहा, व्हिडिओ कॉल करत राहा.
ए thank you यार, thank you so much.
आता ट्रेन आल्यानंतर ब आपण तर हे करतच राहू, दिवसाला कॉल असतोच आपला.
Hello, हा नागेश बोल ना.
तर त्याच्या ऑफिसमधून फोन करत असतात.
अरे मी नाही केला, तू केला तिकडून.
तर चला आता वंदे भारत आलं की भेटूया.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सोलापूर वंदे भारत एक्सप्रेस चार वाजून पंधरा मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक दहावर अपेक्षित आहे.
तर मित्रांनो झालाय वाजलेत सव्वा चार आणि मागे आवाज येत असेलच की सव्वा चारची ट्रेन आहे
Two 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 five down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat express चार बजकर पंद्रह मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक दस पर आने की संभावना है.
Vande Bharat. तर संदेश चाललाय पुण्याला वंदे भारतने. तर दोन अडीच तासाचा प्रवास आहे आणि आत्ता दोन मिनिटामध्ये ट्रेन येईल.
Two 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 five down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat Express is expected on platform number ten at four.
तर चला train बघूया, Vande भारतचं दर्शन होईल आज.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat Express is arriving shortly on platform number ten.
तर मित्रांनो बघा आता आली आहे Vande Bharat. Vande भारतचं दर्शन सुरू झालंय बघा, दिसतंय इकडे
Two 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 five down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दहा वर येत आहे.
मस्तपैकी वंदे भारत आली आहे. इथे इथे थांबणार नाही वाटतं जास्त, किती थांबेल ते, पाच दोन तीन मिनिटं थांबेल ना फक्त.
Two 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 five down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat Express घंटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आ रही है.
तर आली इकडे बघा वंदे भारत, वा एक number. Solapur पर्यंत आहे आणि हा उतरणार आहे पुण्याला.
Two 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 five down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat Express is arriving shortly on platform number ten.
एक number, एकच नंबर वाटते. तर सी इलेवन याचा coach आहे, तर हा इथे सी इलेवन लागेल आणि हा इकडे जाईल सी eleven मध्ये,
Platform क्रमांक दहा वर आलेली गाडी two five down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat आहे.
C अकरा मध्ये.
प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आलेली गाडी two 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 five down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat Express will arrive on platform number ten.
भारी वाटते, एक नंबर आहे.
Two
कुठे आहे? या साईडला ना C eleven.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Solapur Vande Bharat
तर इथे दरवाजा ओपन होतील. अच्छा असं बोललो. तर इकडे बघताय मस्तपैकी सी इलेवन.
platform क्रमांक दहा वर आलेली गाडी two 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 five down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Kolhapur Express आहे प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आई है.
तर संदेश ए चले, हा चल बाय. फोन करे फोन करे.
Five nine Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Kolhapur
तर इकडे पण सर्व पब्लिक चालले सी इलेव्हनची आणि संदेश गेला इथे यामध्ये.
Train arrives at platform number
तर इथून आपल्याला दिसू शकत नाही वा, ब्लॅकवाल्या पूर्ण काचे आहेत.
five nine Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Kolhapur
तर या साईडला आहे कुठेतरी तो दिसतोय. कुठे आहे कुठे आहे? हा बा या साईडला, या साईडला इथे आहे, इथे उभा आहे, इथे उभा आहे. कॅमेरामध्ये तुम्हाला दिसणार नाही पण हा इथे उभा आहे. या साईडला सीट आहे, त्या साईडला सीट आहे. ते तीन नंबर सीट आहे ना त्याची. तर इथे असेल, इथे असेल त्याची सीट. तर वंदे भारत आता निघेल थोड्या वेळाने. काय करूया आपण, जाऊन येऊया का आतमध्ये? पोलीस आहेत का? ठीक आहे जाऊ दे. पोलीस आहेत. भरतदा बघा इकडे, भरतदा इथे कुठे आहे? अरे इथे आहे बघा, इथे आहे. विंडो नाही आहे याला, विंडो नाही आहे, मध्ये आहे सीट सीटिंग. तर इकडे भरतदा गेलाय. तर बघूया.
काय नाही
हा नाही जाऊ शकत ना, नाही जाऊ शकत ना आतमध्ये. अच्छा आतमध्ये फुल आहे आणि पोलीस पण अलाउड नाही करत आहे आतमध्ये. तर आता दरवाजा बंद होईल इकडे. तर दरवाजा बंद झाला इकडे. तर संदेशला आपण बाय, संदेशला आपण इकडे बाय करूया. संदेश चले. तर इकडे संदेशला आम्ही बाय करतोय आणि आता ट्रेन सुटेल, निघेल आता. जास्त नाही, फक्त दोन मिनिटं इथे उभी राहिली. तर चला निघाली आहे ट्रेन. वा फोन कर फोन कर. तर इकडे बघा वंदे भारत निघाले मस्त या साईडला. आणि संदेशचा फोन येतोय, संदेशचाच फोन येतोय, व्हिडिओ चालू आहे, संदेशचाच फोन येतोय. एकच नंबर, वंदे भारत, वंदे भारत निघाले. ए संदेशचाच फोन येतोय, फोन घे ना, फोन कर ना संदेशला. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय मलाडला.
हा
झाला संदेश निघा गेला आता, तो डायरेक्ट पोचल्यानंतर हे करेलच.
हा हा.
तर चला डायरेक्ट. तर मित्रांनो आलोय आम्ही आता मलाड स्टेशनला. इकडे बघताय भरतदा आहे. तर संदेशला हेच सांगू की पोचला की फोन कर, व्हिडिओ कॉल होईलच आपला. तर तो शुक्रवारपर्यंत येईल इकडे मुंबईला. तर आपण आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया सबस्क्राईब करू.